सादर करत आहे जागर देवीचा, जय जयकार अंबेचा, उदो भवानी मातेचा, नऊ रूपे धारण केलेल्या नवदुर्गेचा नवरात्री उत्सव 2025. आजचे हे देवीचे गाणे स्वरचित आहे. रचयिता प्राजक्ता कुलकर्णी, स्वरसाथ चढवलेला आहे Manjusha Dixit, तबला साथ संगत मंदार आणि अक्षज, गायिका वर्षा, वैशाली, मेघना, माया आणि कविता. आजची ही सेवा देवीच्या चरणी आम्ही अर्पण करतो आहे.
ॐ जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. तुळजापूरची भवानी आई, तुळजापूरची भवानी आई, कोल्हापूरची अंबाबाई, कोल्हापूरची अंबाबाई, माहुरगडची रेणुकाई, माहुरगडची रेणुकाई, देई तुझ्या चरणी ठाव, देई तुझ्या चरणी ठाव, देई तुझ्या चरणी ठाव, देई तुझ्या चरणी ठाव. पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव, पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव. खणा नारळे भरली ओटी, खणा नारळे भरली ओटी, अपराध माझे तुझिया पोटी, अपराध माझे तुझिया पोटी, खणा नारळे भरली ओटी, अपराध माझे तुझिया पोटी, खणा नारळे भरली ओटी, अपराध माझे तुझिया पोटी, घेई भक्तांसाठी धाव, घेई भक्तांसाठी धाव, घेई भक्तांसाठी धाव, घेई भक्तांसाठी धाव. पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव, पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव.
गजर चालला रात्रंदिनी, गजर चालला रात्रंदिनी, बसली देवी सिंहासनी, बसली देवी सिंहासनी, गजर चालला रात्रंदिनी, बसली देवी सिंहासनी, गजर चालला रात्रंदिनी, बसली देवी सिंहासनी. मी घेईन तुझे नाव, मी घेईन तुझे नाव, मी घेईन तुझे नाव, मी घेईन तुझे नाव. पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव, पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव. हाती चुडा मळवटवाणी, हाती चुडा मळवटवाणी, दिवा लावते पूजे वेळी, दिवा लावते पूजे वेळी. हाती चुडा मळवटवाणी, दिवा लावते पूजे वेळी. हाती चुडा मळवटवाणी, दिवा लावते पूजे वेळी. तू मार्ग मजसी दाव, तू मार्ग मजसी दाव, तू मार्ग मजसी दाव, तू मार्ग मजसी दाव. पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव, पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव. तुळजापूरची भवानी आई, पाव सत्वरी पाव. कोल्हापूरची अंबाबाई, पाव सत्वरी पाव. माहूरगडची रेणुकाई, पाव सत्वरी पाव, पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव, पाव सत्वरी पाव आई, पाव सत्वरी पाव. हिरवी पाने लाल फुले गोपियला गजरा, हिरवी पाने लाल फुले गोपियला गजरा. आई भवानी मातेला मानाचा मुजरा, आई भवानी मातेला मानाचा मुजरा. हिरवी पाने लाल फुले कुंकियला गजरा, हिरवी पाने लाल फुले कुंकियला गजरा.
आई भवानी मातेला मानाचा मुजरा. आई भवानी मातेला मानाचा मुजरा. आई भवानी मातेला मानाचा मुजरा.